त्यावेळी या रायगडावर नगारखान्यावर नगारे वाजले आणि या सभेत एक जयघोष होतो, मग आपल्या जय बोलायचं की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला. माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
तर हॅलो मित्रांनो, welcome back to my new video. तर आज मी चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजेच रायगडला. आणि आता वाजलेत सकाळचे नऊ वाजले आता ॲक्च्युली. आणि काल आम्ही महाडला स्टे केला होता रा रात्री आणि आज सकाळी आम्ही चौदा तयारला गेलो होतो आणि तिथून आता रायगडला चाललो आम्ही पुढे.
तिथून दर्शन घेऊन.
तर आता घाट रस्ता चालू झाला आहे आणि चालू झाल्यापासून नुसतं आम्हाला धबधबे दिसत आहेत मस्तपैकी. आणि आता वर धुकं पण आहे जरा जरा. आता आता अजून जसं वरती जाऊ तसं धुकं पूर्ण वाढत जाईल मस्तपैकी. तर मगाशी मी लेफ्ट साईडला वळलो आणि ह्या साईडला इकडे पायऱ्या आहेत, बघू शकता. हे इकडे पायऱ्या आहेत आणि ह्या साईडला मस्त रायगड, मस्त तिकडे झरे वगैरे वाहत आहेत आणि खूप भारी वाटते ह्या साईडला. तिकडे त्या साईडने वाटतं हत्ती वगैरे नेले होते राज्याभिषेक सोहळ्याला. आणि इकडे मस्त धुकं पुढे पुढे सरकतंय. मी एक टाइमलेस काढला तो पण इथे टाकतो, पण टाइमलेस तो बघून घ्या तुम्ही.
तर जिथे पायऱ्यांना सुरुवात होते म्हणजे पायथ्याशी, तिथे मी नाश्ता केला आता जस्ट. आणि पण आम्ही आम्ही चाललो रोपवेने, कारण आता पाऊस पण भरपूर येतो असं वाटतंय, म्हणून रोपवेने चाललो आहे. तर ही दिसते तुम्हाला ही रोपवेची वायर आहे, वरती चालली आहे ती बारीक बारीक आहे एकदम, ती रोपवेची वायर आहे. आणि आम्ही रोपवेने वर चाललो आहे. तर फक्त तुम्ही एकदा नजारा बघून घ्या मस्तपैकी. वरती पूर्ण धोका असणार आहे आता जाऊ तेव्हा.
कुठं तरी जायला गेला कुठं
तर आम्ही या गाडी आता इथे पार्क केलेली आहे रोपवेच्या इथे, आणि आम्ही आता रोपवेकडे चाललो आहे. raigad ropeway
चालेल, ठीक आहे, गुगल पे करतो.
अकराशे तीस जाणं येणं चार जण. रोपवेचा नंबर लावायचा, चल पटकन चल.
कुठनं जायचं आहे? कुठून जायचं? इकडून का? तिथं काय तिकीट दाखवायचं?
तर इथे संग्रहालय आहे, इथे पूर्ण महाराजांनी काय काय केलं, परत किल्ले, ते सर्व इथे दाखवलेलं आहे.
हॅलो. बॅलन्स करून बसा, चार कोपरे चार बसा, बॅलन्स होईल.
हे पकडा, हे पकडा, हे हे पकडा, हे घ्या, फोन पकडा. भेंडी
आमचे ब्लॉगर घाबरलेले आहेत. पाया.
व्हिडिओ काय केलं बंद केलं.
हे बघूया नंतर.
धुकं बघ, भारी वाटतं.
भारी बेकार धुका एकदम.
मोबाईल ये नका करू. व्ह्यू पण बघा.
ओ शीट, दिसतच नाही बघ.
इकडे वाटतं काय असं भिंतीला टेकून जातोय असं वाटतं, कड्याला टेकून.
तिकडे बघायला लांब बघायचं. हा हा.
जय. आता वाजले किती?
अकरा.
अकरा वाजले आणि पूर्णपणे धुका इकडे.
आठ वाजता येणार होते.
आठचे अकरा केलेले आम्ही.
तिकीट दाखवायचं काय रे?
काय दिसणार आहे?
भाई साहब, काय दिसतच नाही भेंडी.
हा, ह्याच्यात काय?
ओ भाई साहब, बेकार. पूर्ण धोका आहे, पूर्ण धोका आहे ते त्याच्यामध्ये आलाय.
सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत आहे.
एम टी डी सीचं आता काम चाललंय. हे रिसॉर्ट होते पहिलं, राहत होते लोक, आता बंद आहे. आता ऑफिस बरोबर.
राहिलो दोन हजार बारा राहिलो आम्ही.
तर ते प्रायव्हेट गोयल गुप्ता चालवायचे. ते समोर कॅन्टीन होती इथं. थोडं थांब इथं थांबायचं
बरोबर, त्यामुळे काय समजत नाही.
हा.
सर. या आपले असे स्वागत करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मुजरा करतो. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना. रायगडाच्या आपण दक्षिणेकडे आहोत, किल्ल्याची बॅक साईड. जर तुम्ही फ्रंटनी आलात तर रायगडावर येण्यासाठी पायऱ्या दोन हजार आहे. त्या गडाच्या उत्तरेकडे, आता आपण गडाच्या दक्षिणेकडे आहोत, बॅक साईड मध्ये आहोत. आता आपण ज्या पायऱ्या चढलो आहेत एकशे अठ्ठावीस पायऱ्या या मेना गेट पर्यंत आहे. हा रज्जू मार्ग झाल्यामुळे आपण बॅक साईडहून किल्ला चढतो. महाराजांच्या काळात किल्ल्याचा दक्षिण भाग काळकाईचा खळगा म्हणतात आपल्याला. समोर दरवाजा आहे, याला इतिहासामध्ये मेना दरवाजा म्हणतात. मेना आणि पालखी असे दोन प्रकार होते की राजांच्या राण्या सूर्यास्त बघायला मेन्यातून ये जा करायला मेना गेट असं म्हटलेलं आहे. उन्हाळ्यामुळे तुम्ही रायगड पाहिलात तर गडाच्या अवतीभोवती आठ किल्ले दिसतात आपल्याला. तोरणा दिसतो, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, सोनगड, मानगड, चांभारगड आणि मकरंदगड असे गडांचं दर्शन आपल्या रायगड किल्ले होतं. आता या पावसाळ्या वातावरण धोक्यात आपल्याला दिसत नाहीये. रायगड किल्ल्याचं मूळ नाव होतं रायरी, रायरेश्वराचं मंदिर आणि हा गड जावळीच्या मोऱ्यांकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोऱ्यांना पत्र पाठवलं की मोरे तुम्ही स्वराज्यात सामील व्हा, आपण हे स्वराज्य स्थापन करूया. मोऱ्याने छत्रपतींना एक उलट पत्र लिहिलं की तुम्ही कसले राजे, या जावळी खोऱ्यातले खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी. उद्याचा असेल आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा सज्ज आहे.
महाराजांनी गनिमी लढाई केली की आपल्या सैन्यबळ एकशे पंचवीस हजार हे जावळी खोऱ्यात पाठवले. प्रतापगडाच्या पायथ्याला तिथे लढाई झाली आणि चंद्रराव मोऱ्यांचे भाऊ हनुमंतराव मोरे युद्धात मारले गेले. दोन मुलं रायगडावर शरण आली आणि शिवरायांनी गड जिंकला पंधरा मे सोळाशे छप्पन मध्ये. महाराजांनी गड पाहिला, गडाने राजानं पाहिलं, एकमेकांचा जीव जडला. राजे गड पाहून म्हणतात की पंत गड बहुत चखोट, चौथरपा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे, गाव दिडगाव उंच, पर्जन्यकाली कड्यास गवत उगवत नाही, धोंडा तासीबेकच, दौलताबाद पृथ्वीवर चखोटगड खरा, परंतु उंचीने तोडका दौलताबादच्या दशगुण उंच. ऐसे देखून आपले महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले की तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी साठी महाराजांनी याची निवड केली. आता पण पा गडाच्या दिशा जाणून घेऊ. गडाची पूर्व दिशा, पूर्वेला भवानी टोक आहे, पश्चिमेला हिरकणीचा बुरुज आहे, दक्षिणेकडे काळकाईचा खळगा आहे आणि उत्तरेकडचं लाचचं टोक आहे, टकमक टोक आहे. आता आपण गडामध्ये प्रवेश करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय. जय शिवाजी.
तर आता आपण मेना दरवाजातून गडामध्ये प्रवेश केलेला आहे. मेना म्हणजे महाराजांच्या राण्या सूर्यास्त पाहायला मेन्यातून यायचा, मेना गेट असं म्हणतात. समोरचे जे वाड्या दिसतात ते रायगडावर अष्ट प्रधानांचे ऑफिस होते. महाराजांच्या ताब्यात असणारे गडकिल्ले होते, गावं होती, यांचा लेखी आणि कागदोपत्री कारभार होता. हा रायगडावरून पाहिला जात होता. म्हणजे त्या काळातलं इथे मंत्रालय होतं महाराजांचं. आठ मंत्री महाराजांचे होते. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, निराजी रावजी रावजी पंडित, दत्ताजी त्रिंबक, रघुनाथ पंत, अण्णाजी दत्तो, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र निळकंठ असे महाराजांचे आठ मंत्री होते. या रायगड तुम्ही सांगू शकाल की छत्रपती शिवाजी महाराजांना किती राण्या होत्या? राजांना राजांना आपल्या आठ राण्या होत्या.
आठ.
सईबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, गुणवंतबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. म्हणजे राजकीय भाग होता, स्वैर संबंध वाढवण्यासाठी. नामवंत राजांच्या मुली केल्या तर ती लोक आपल्या विरोधात लढणार नाहीत, आपल्याला सपोर्ट करतील, म्हणजेच राजकीय भाग होता. आपण पाहिलं या गडावर सहा राण्या राहत होत्या. पटराणी सईबाई यांचं निधन झालं राजगडावर आणि पुतळाबाई साहेब होत्या या पाचाड गावात राहत होत्या. सहा राण्यांचे सहा महाल आहेत. तुम्ही एक जर महाल पाहिला ना तर सहा सेम आहेत, बघून घ्या. आतमध्ये एक महाल, आतमध्ये हॉल आहे, पूर्वीचं बेडरूम आहे, मागे पूर्वीचे शौचालय आहे, टॉयलेटची रचना महाराजांच्या काळातली आहे, बघू शकता.
वाटलं की ऊन लागतं.
तर आता पहा, राणी मला समोरचे जे ओठे दिसतात त्याला इतिहासामध्ये दाशी वटा म्हणतात. त्यांचे नोकर चाकर लोक हे रायगड किल्ल्यावरती इथे राहत असायचे. समोर तुम्हाला तीन कोठार दिसतात. छत्रपती शिवकालामध्ये रायगड किल्ल्यावर धान्य ठेवायचं म्हणजे धान्याचं कोठार होतं. कोकणामध्ये आपल्याला कणग्या म्हणतो की धान्य साठा इथे करायचं. गनिमांनी वेढा दिला गडाला तर गडावर धान्य येऊ शकत नाही. या रायगडावर दोन वर्ष पूर्वी इतका साठा शिवकालामध्ये या ठिकाणी केला होता. तुम्ही कोल्हापूरमध्ये पन्हाळगड पाहिला असेल, मोठ्या कोठारात गंगा यमुना सरस्वती, कोकणामध्ये आपल्याला कणग्या म्हणतो. पण दहा पंधरा वर्षापूर्वी इथे बोर्ड लावलं होतं कैद्यांची कोठडी. इतिहासकारांची मतं की शिवाजी महाराज राणी मला समोर काही ठेवणं शक्य नाही, महाराज धान्य ठेवायचं म्हणजे धान्याचं कोठार बावीस पंचवीस आणि पंधरा फूट खोल आहे. आता आपण जाऊया पुढे महाराजांचा राजवाडा पाहायला पुढे आणि सिंहासन. आता आपण ज्या चौथरात उभे आहोत इथे राजांचा दप्तरखाना होता, गडाचं लिखाणकाम चालायचं पूर्णपणे. आणि समोर तुम्हाला साहेब जे विटांचं काम दिसतंय त्याला इतिहासामध्ये टाकसाळ म्हणतात. पूर्वीचा छापखाना होता. शिवकालामध्ये स्वराज्याची नाणी होती मुद्रा शिवराई होन आणि राजमुद्रा हे रायगडावर त्या ठिकाणी घडवायचे सोनार. इथं राजांची बाल्कनी होती. आता काम चालू असं बंद एंट्री. सज्जा राजे गडकिल्ले पाहायचे. पाचाड गावात राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा वाडा होता. राजे आऊ साहेबांना इथून मुजरा करायची, मग आपल्या राजसभेत जायचे महाराज दरबारामध्ये. इथे जमिनी तळघर आहे, दहा बाय पंधराची खोली आहे. त्याला इतिहासात म्हणतात गुप्त खलबतखाना. स्वराज्याचे गुप्त हेर बहिर्जी नाईक आणि छत्रपती शिवाजी राजे यांच्या रायगडास गुप्त मसलती, गुप्त चर्चा या ठिकाणी केली जाते. आता आपण जाऊया शिवरायांचं सिंहासन पाहायला.
राजधानीचं ठिकाण.
आहे राजसभा. समोरची वास्तू आहे, याला इतिहासामध्ये नगारखाना म्हणतात. नगारखान्यावर नगारा, सनई चौघडे वाजले, गडाचा मुख्य असणारा महादरवाजा बंद केला जात होता. हे अंतर सव्वा दोनशे फुटाचं. शिवाजी महाराजांच्या काळात स्पीकर माईक नव्हतं. इकोसिस्टम मी तुम्हाला दाखवला आता आवाज. मी त्या गेटमध्ये म्हटलो ना हळू आवाजात जय भवानी, हा आवाज तो तुम्हाला इथे ऐकायला आला. याला स्थापत्य कला वास्तुशास्त्र म्हणतात. छत होती पूर्वी. राजांचं रायगडावर बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन होतं बा. एक मण म्हटलं की चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो सिंहासन महाराजांचं रायगड येथे होतं. तुम्ही शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्या चित्र पाहिलं असेल. हे रायगड किल्ल्याच्या या राजसभेतलंच आहे. ईस्ट इंडियन कंपनीचे अधिकारी हेनरी ऑक्झेंडन आपली टोपी काढून छत्रपतींना मानाचा मुजरा करतात. हे वकील या गडापायी आले होते. त्याने या नगारखान्यासमोर बलाढ्य देहाचे हत्ती पाहिले आणि प्रश्न पडला की आम्ही दोन पायाची माणसं गडास इथं थकलो, राजाने हत्ती कसे आणले? राजाने गड बांधताना या गडावर छोटे हत्तींची पिल्ल पालखीत आणली आणि त्यांचं पालनपोषण केलं. ही महाराजांची दूरदृष्टी आहे की लहानापासून मोठे करता येतात, मोठ्यापासून लहान करता येत नाही. समोर चार पायऱ्या आहेत स्वराज्याच्या महत्वाच्या. राजे म्हटले, आऊ साहेब, हिंदवी स्वराज्याच्या सिंहासनाची आम्ही पहिली पाय चढतोय, हे आमचे तानाजी मालुसरे आऊसाहेब, की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा ताना आऊसाहेब दुसरी पाय चढतोय. हे आमचे बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, तानाजी मालुसरे, मुरारबाजी, बाजी पासलकर, असंख्य वीरांची आठवण घेत महाराज आपल्या आसनावर विराजमान झाले. त्यावेळी या रायगडावर नगारखान्यावर नगारे वाजले आणि या सभेत एक जयघोष होतो, मग आपल्या जय बोलायचं की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हा मेन गेट आहे.
हम्म, बघ.
मेन गेटचा फोटो काढ.
मुख्य दरवाजा.
ही वास्तू जी आहे याला इतिहासामध्ये नगारखाना म्हणतात. याचं काम तुम्हाला मुंबईच्या Gateway of India, Delhi gate सगळं दिसतं, पण याची बांधणी पाहून इंग्रजांनी मुंबईला गेटवे ऑफ इंडिया बांधला. ही महाराजांच्या काळातली जुनी वास्तू आहे. याच्यावर शिल्पकला दिसतात. सिंह म्हटलं की शिवराय, हत्ती म्हणजेच औरंगजेबाच्या बलाढ्य शाही होत्या. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही अशा शाहींना राजांनी आपल्या पायात दाबल्यात. हे राजांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. जे कमळाचं फुल आहे आपलं हिंदूंचं प्रतीक आहे. या दरवाजावर जाण्यासाठी डाव्या बाजूला बत्तीस पायऱ्या आहेत की नगारे सनई चौघडे या गेट वाजले होते त्या काळामध्ये.
कवी भूषण.
तर आता पहा, समोर तुम्हाला शिवकालातले रेन वॉटर हार्वेस्टिंगचे प्रकार आपल्याला दिसतात. आणि हा जो मार्ग रोपवेला शॉर्टकट जातो, राईट साईडला रोपवेला जाता येतं, लेफ्ट साईडला एक दरवाजा आहे, वाघ दरवाजा, तिकडे न जाता राईट साईड तुम्ही रोपवेला जाऊ शकता, पूर्ण शॉर्टकट आहे. मधलं ग्राउंड आहे, याला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात. स्वराज्याच्या मानाच्या होळ्या रायगडावर राजधानीला प्रथम मान होता की रायगडाची होळी पेटली की आजूबाजूच्या गड किल्ल्यांमध्ये आणि गावांमध्ये होळ्या पेटवायची. ही प्रतिमा छत्रपती शिवरायांचं सिंहासन आहे, राजसभा या ठिकाणी बसून आणली होती. पण आपले राजे आपल्या आसनावर कधी जोडे घालून बसत नव्हते. महाराजांची प्रतिमा रायगड किल्ल्यावर या होळीच्या माळा बसवलेली आहे. या प्रतिमेचे शिल्पकार आहेत मुंबईचे गणेश पाटकर आणि सहस्त्रबुधे. हुबेहूब महाराजांच्या सुवर्ण सिंहासनाची प्रतिकृती आहे. माझा आहे तर नागाप्पांनी काय केलं, आपल्या जाहिराती करता दुकानावर चित्र काढलं नागाचं, म्हणजे गडावरचे लोक ओळखायचे की नागाप्पांचं दुकान होतं त्या काळामध्ये. या रायगडावर साडेतीन हजार लोक राहत होते त्या काळामध्ये. आठवडे बाजार म्हणतो की आठवड्याचं मार्केट ओपन असायचं पूर्णपणे. आता इथून तुम्हाला एक किलोमीटर अंतर पार करून जायचं आहे.
जगदीश्वराचं मंदिर, महाराजांची समाधी पाहायला. माहिती देण्याचं काम आमचं आहे, दर्शनाचं काम तुमचं आहे. महादेवाचं मंदिर, त्याची बांधकामं, आकार, रचना तुम्हाला मस्जिद टाईप दिसते, कारण मोगलांनी त्याच्यावरती हल्ला करू नये. भूषणांचे काव्य आहेत की इंद्र जिमी झिंब पर बाड व स्वांब पर रावण सदंब पर रघुकुल राज हे, पवन बारी बहा पर संभुरती राह पर जोशत्र जहा पर राम धुज राज हे, दावा ध्रुव दुंड पर चित्तामृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज हे, कणजिमी कंस पर त्योमलेंछ वंश पर शेर शिवराज हे, शेर शिवराज.
शर्व इकडे.
तुम्ही
काकडी वगैरे पाहिजे तर काकडी, शेंगदाणे, फुटाणे, बिस्किट.
ते गारठायला झालं.
नंतर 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 घेऊया नंतर. पाऊस पण आहे ना
हा बाजार आहे.
हा बघ कसा बा हे आता हे काढ पण चालू आहे ना, तू सगळं पॉइंट काढ.
चालू आहे.
काय हा हा त्यावेळी काय होते असेल दगड.
दगड बाग एवढा आहे.
त्या एवढ्या दगड त्यांनी पाठीवरून आणले ना.
पाऊस नाही आला.
इकडे दुकानं वगैरे आहेत, टपऱ्या वगैरे, टपऱ्या इथे नाही भिजत एवढा बस नाही लागत आहे आता. आता मस्त वाटतं एकदम.
कुत्रे बघ.
आता एक किलोमीटर झालंच आपल्याला. तर इथे आता पाऊस खूप वाढलेला आहे आणि आम्ही आता चाललो समाधीजवळ महाराजांच्या. पण पाऊस खूप आला आहे बघा, बेकार पाऊस आणि फुल फुल धुकं पडलं, एकदम बेकार धुकं पडलंय. माझा लाईफ टाईम एक्सपिरियन्स, पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये रायगडला आलो आहे आणि इथे हवा खूप चालू आहे, ते पण धुक्याची हवा. तर माझ्याकडे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि इकडे धुक्यामध्ये काही नीट दिसत नाही आता काय. किती का वाटतंय पण शपथ,
केवढं उंच आहे बघ.
हे तर
इकडून पूर्ण धुकं येत आहे.
दगडाच आहे, वरती बघ दगड आहे.
होय,
पूर्ण दगड आहे.
हा हे टोपी घे रे आमचा पण.
ही बघ, ही ती पायरी आहे.
शिवाजी महाराजांचा
टकमक टोकावर. त्याच्या खाली असं धरण टाईप आहे थोडंसं.
तर आम्ही आता मंदिरातून बाहेर आलोय आणि बाहेर आल्यावरती आत्ता कुठे जरा जरा सर्व काही दिसायला लागलं. हे बघा, हा रायगड किल्ला आणि इकडे ते मंदिर आहे. आता जस्ट जाऊन आलो आम्ही आणि धुकं कमी झालं आहे आणि आता खूप धुकं होतं इकडे. तर आता मी चाललो टकमक टोकला.
तर आपण चाललो आहोत टकमक टोकावर.
जस्ट आम्ही समाधीवरून आता इकडे इकडे आलोय टकमक टोकावरती. ते बघा, तुम्हाला दाखवतो.